पप्पा बघा, हे कंदील कुठे लटकवायचा?
ते का तो आंब्याचा टाळ बांधला खेळाय तिथे.
एकदम मस्त.
एकदम फ्रेश ना? हा.
कसे लावतात हे गाड्या ना, म्हणजे एकात एक.
थांबा एक मिनिट, काढायची आहे का तुम्हाला?
हा.
होय, खाऊन बघा. बाप रे, बघू हे बघू बघू कितना फटाका लाया. बाबा बाबा बाबा, एक मिनट, मैं हाथ में पकड़ रहा हूँ सिर्फ. हे नाही, उल्हासनगरच आहे काय? Good morning, welcome to my vlog. Happy Saturday. तुमची चहा कुठे आहे? आजची गुड मॉर्निंग टी. मित्रांनो, हा रोज सकाळचा रुटीन आहे आमचा. मी माझ्या बायकोबरोबर चहा प्यायला बसतो आणि ऑब्विसली पप्पा आणि फॅमिली, पण बायको रोज असते. ओवी उठली नाही अजून का? सुट्टी चालू झाली आहे. अरे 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 बापरे, हिला दिवाळी होमवर्क बिमवर्क काय नाही? नाही आहे. ही किती नशीबवान आहे ही.
आपला जीव जायचा ना दिवाळीत.
दिवाळी अख्खी होमवर्क करण्यात जायची आपली.
होमवर्क करणार तरी पण कम्प्लीट नाही व्हायचं.
असो, किती वाजता उठले तुम्ही?
मी 6:15ला उठते.
बापरे, पहिले दिवाळी सुट्टी आहे तरी 6:15 उठले का? कारण आमच्या प्रणिताने आता सावंत किचनची जबाबदारी घेतली आणि तिचे रील्स जे टाकत चालली आहेत त्याच्यावर व्ह्यूज पण चांगले येतात.
हो.
Very good, very good, very good. आज काय बनवलंय?
दाल पालक.
दाल पालक. ओके, दाल पालकची रेसिपी दाखवली आहे प्रणिताने.
माझ्या पद्धतीने.
ओके, ओवी ओ प्रणिताच्या पद्धतीची दाल पालकची रेसिपी दाखवली आहे, ती तिच्या चॅनलवर जाऊन नक्की बघ.
आपलं सगळं आपलंच आहे. बघा मग ते मॉनिटाईज जास्त झालं तर मग हात असं नाही करायचं, मग मग आपलं नाही.
आपल्या चॅनलवर, आमच्या दुसऱ्या चॅनलवर जाऊन नक्की बघा आणि कमेंट करायला विसरू नका, आहे की नाही?
तुझं माझं काय नसतं.
चला, गुड मॉर्निंग. क्या बात है, वाह वाह वाह, मस्त रे, वेरी गुड यार. कितना टाइम लगेगा आपको? हाफ आवर में हो जाएगा. वेरी गुड, करो. आपका नाम बताओ, इधर देख के नाम बताओ. पुन्हा पूरा नाम. अनाया राणा. अनाया राणा इतनी ब्यूटीफुल रंगोली बना रही है, क्या बात है. जय Shriram, bye bye, good day. चलो, झाला वर्कआउट. तर घरी जाऊन एक फनी रील आली आहे डोक्यात, ते करून टाकूया मम्मी बरोबर, दिवाळी स्पेशल.
तेव्हा इथे लाइटिंग चालू झाली. घरी आलो आणि हे चालू आहे ओवीचं. नाश्ता झाला का? हे सकाळी सकाळी टीव्ही बघताय ती. सुट्टी पडली तर आता ही पागल करणार आहे आम्हाला. पण ते सुट्टी सकाळी सकाळी. अरे ते सोडा, आज तुमच्यावर एक रील बनवायची आहे. हा रेडी आहे ना? ओके. जसं डिरेक्शन मी करतो ना, ऍक्टिंग तर तुम्हीच करणार ऑब्विसली. डिरेक्शन बोलतो. Are you ready? चला नाश्ता करूया प्रणिता. तो आता घरी आलोय आणि आम्ही आता नाश्त्याला बसलोय. आणि माझा आजचा नाश्ता आहे रताळी, 2 अंडी. अंडी संपली, अंडी आणायला लागतील. आणि पिंटूला. ओके, माझी आंघोळ झाली आहे आणि फनी रील शूट करून पण झाली आहे मम्मी बरोबर. ती नक्की जाऊन चेक करा. आणि आता मी चाललोय बाहेर. बाहेर हे बघा, हे मी काळं पण लावून टाकलं. ह्याला व्हाईट होतं माझ्याकडे. ॲक्च्युली माझ्याकडे 2 शेड आहेत, एक ब्लॅक एक व्हाईट. सो आता उन्हाळा चालू झाला म्हणून ब्लॅक लावून टाकलं. हां, तर मी आता चाललोय, आज दुपारी फराळ करणार आहे प्रणिता, तर त्याचं सामान आणायला. चला काय करणार आहे हे नंतर बघा. चला पप्पा बघा, हे कंदील कुठे लटकवायचा?
हे आहे ना, ते काय तो ते आंब्याचा टाळ बांधला खिळा आहे ना तिथे.
हां तिथे खिळा आहे.
तो असं हे ना असं टाकून त्याच्या आत टाकायचं.
हां हां, आल्यावर लटकवतो मी. बाबा हा कंदील इकडेच लावला, आता मला चावी काढायची.
काढायला का किती टाइम लागतो?
हां ओके. हां हे बघा, ते दोघं बसून रांगोळी करतायत. ॲक्च्युली रील आहे ना, रांगोळीच्या आसपासच आहे फनी रील. आणि मम्मी आजकाल जास्ती यायला लागली आहे माझ्या रील्समध्ये. क्या बात आहे, ॲक्टिंग स्किल दाखवायला येत आहेत मम्मी. काय पण बोला. बघू चांगले कलर भरा.
एक रंग भरते बा.
वा मस्त आहे, छान आहे रे एकदम.
आता येल्लो भरते.
ते पण त्यांची पण रांगोळी झाली. हॅपी धनतेरस मस्त बनवली तिने. चला मी आता बाजारात जाऊन येतो. ऊन एवढा पडलाय.
ये मोबाइल में क्या लगा? कैसा दिख रहा है?
कैसा दिख रहा है? कैसा दिख रहा है मोबाइल?
उल्टा दिख रहा है, ऐसा लगता है तो ऊपर से लगता है.
उल्टा दिख रहा है ना? वो छोड़ो, ये क्या कर रहे हो तुम?
पप्पा बोल रहा हूँ.
हैप्पी दिवाली. अरे हैप्पी दिवाली कर रहा हूँ. हैप्पी दिवाली. नाम क्या है तुम्हारा? आ रहा हो. तुम्हारा?
सौमित्र.
Sumitra. Happy Diwali. Happy Diwali. नहीं नहीं बोलता वो. <laughs> ही माझी गावरान पद्धत झाडायची. आली माझ्या घरी दिवाळी, रंग रंगात. आणि आज पाणी नाही आलं, तेच कारण येणार आहे. गाडी माझ्या मते हा पूर्ण रस्ता खणणार आहे. तिथून चालू झालेले इथपर्यंत आले. आता कालचा ब्लॉग पोस्ट झालेला आहे. काल आम्ही कंदील असेंबल केला आहे घरी आणि तो आज लावायचा आहे मला. तो ब्लॉग बघितला नसेल तर नक्की जाऊन चेक करा. आणि आज फराळ बनवणार आहे. So hello, happy Diwali.
हा, हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी. तर आता इथून घ्यायचं आहे मला पोहे. तर सर आधा किलो पोहे दो, आधा किलो पोहे दो ना. वाणी बिझी आहे आमचा,
एकदम मस्त.
एकदम फ्रेश ना. हां, तो पोहे झाले म्हणजे आता तुम्हाला कळलंच असेल, पोह्याचा चिवडा बनणार आहे आणि अजून एक आयटम बनणार आहे. ॲक्च्युली पहिले भरपूर आयटम बनायचे, पण आता कसं फास्ट झालंय, वेळ नाही आहे. आणि पहिले मदत असायची. मला जेवढं आठवतं, आमचा फराळ करायला माझी आजी पण यायची, म्हणजे आईची आई, आणि चाळीतले पण लोक असायचे मदतीला. पण आता असं नाही म्हणत आहे, आता व्हिडिओ, बाकीची कामं, ओवी, म्हणजे सगळं ह्याच्यात खूप बिझी झालो, म्हणून आता हे बाकीचं करता येत नाही पटकन. पण ठीक आहे, जेवढा करतोय त्याच्यात समाधान मानायचं आणि पुढे जायचं. अरे हळूहळू पळू नको, सावकाश, गाड्या बघू नको. मगाशी सांगितल्याप्रमाणे ऍक्च्युली आम्ही ह्या सगळ्या फराळाची सिरीज जी आहे ती आमचं जे फूड चॅनल आहे, the Sawant kitchen, okay, त्या ह्याच्यावर टाकलेलं आहे, त्या चॅनलवर टाकलेले आहेत सर्व व्हिडिओ. जुने आहेत पण टाकलेले आहेत, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहेत. त्याच्यात आई प्रणिता सगळ्यांनी मिळून फराळ बनवलेला आहे, तर तिकडे नक्की जाऊन चेक करा. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रणितानी ती आता चॅनल पुन्हा ऍक्टिव्ह केलं. सध्या ती माझे लंच बॉक्स रील्स टाकते, म्हणजे ती मला जे चमचमीत जेवण करून घालते त्याचे रील्स ती टाकते. तर मला वाटतं मी नशिबाने, कारण मी तुम्हाला बिलीव्ह नाही करणार तुम्ही, मी 8 डबे घेऊन जातो, 7 ते 8 डबे रोज ऑफिसला घेऊन जातो. त्याच्यात सगळं मल्टी पर्पज सगळं असतं आयटम, व्हेरियस मेनू. तर तो मेनू काय असतो हे नक्की चेक करायला आमच्या the Sawant kitchen या चॅनलला जाऊन नक्की चेक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार,
हे कसे लावतात हे गाड्या ना, म्हणजे एकात एक.
थांबा एक मिनिट, काढायची आहे का तुम्हाला?
हा,
एक मिनिट
काय विचित्र आहे.
काढा,
हा हा, thank you.
सावकाश.
आम्हाला आधी एक तर झेपत नाही.
ओके चला, Happy Diwali.
हा, असं द्या, असं. Thank you. हा, तुम्हाला पण हॅपी दिवाळी.
चला बाय, हॅपी दिवाळी. तुमने रंगोली नहीं निकाला? रंगोली क्यों नहीं निकाला तुम? हाँ, बाद में निकालूंगा.
बाद में निकाल.
अरे ओवीची रांगोळी झाली. हॅपी दिवाळी. हो बघू, तुम्ही काढली सगळं?
हे आईने काढलं, ते मी काढलं.
हे आईने काढले?
हो, हे मी काढलं.
हे पण आईनेच काढले. बॉर्डर आईने काढली आहे. सोपी सर, आपकी कब निकलेगी?
जब फ्री होगी तब.
<laughs> चला आम्ही आता रील एडिट करायला बसतो आणि मग डायरेक्ट जेवण काय आहे ते तुम्हाला दाखवतो आजचं. आणि मग नंतर कंदील पण लावायचा आहे मला. बापरे, आज खूप बिझी डे आहे. सॅटर्डे संडे असा झटकेफट निघून जातो माझा. आणि मम्मीला पण आता कपडे वाळत घालायचे. रीलमुळे सगळं अडतं आमचं. हो मित्रांनो, फनी रील पोस्ट केलेली आहे आणि तिला व्ह्यूज, लाईक्स, कमेंट्स यायला लागलेत. आणि पण आजचा हे मेनू बघा, आज काय आहे बघा, नाचणीची भाकरी, कांदा, सुकट आणि हे काय दाल पालक. या दाल पालकची रेसिपी आमच्या सावंत किचनवर प्रणिताने टाकलेली आहे, नक्की जाऊन, हा, म्हणजे टाकलेली आहे म्हणजे उद्या टाकणार ना, ती नक्की जाऊन चेक करा.
नाही टाकणार आहे. हा.
आणि आता आम्ही सगळे जेवतोय अँड कंटिन्यू काय काय ते, अरे
कंटिन्यू.
कंटिन्यू कुरुक्षेत्र.
हे काय आहे? कुरुक्षेत्र. येस प्लीज चालू करा, चालू करा. ओके, जेवण झालंय आमचं. आणि इकडे मी आता हे बघतोय ओवी आणि मान भैयाने मिळून. मान भैया, कोणी रांगोळी काढली? कोणी काढली खरं सांगा.
हे काढली.
आणि कोण काढा, कोण काढा, कोण काढा बोल, कोण किसने निकाला?
उसने थोड़ा ये कर मैंने बोला.
व्हेरी गुड. बताओ क्या शुभ धनतेरस.
धनतेरस किसने लिखा?
हे काय, हे आहे काय मध्ये? नारळ, नारळ आहे का काय?
ये कॉइन.
हाँ वो क्या है? कॉइन है. मेरे को लगा नारियल है, उसके ऊपर कुछ आया है क्या?
नारियल, नारियल.
मस्त है मान, बाय बाय. बघू, शंकरपाळ्या तयार आहेत, मस्त. सो एक कटिंगवर आहे आणि एक फ्राईंगवर आहे आणि इटिंगवर
हीटिंग वर सगळे.
अरे ओवी आली, ओवी खाऊन बघा
खाऊन बघ कसं आहे. मस्त आहे.
कसं आहे, आवडलं? इकडे बघा ना कसं आहे, बघा ना इकडे, इकडे बघा ना कसं करायचं. एक हात ठेवायचा असतो पोलपाटवर.
अरे हा, असं धर.
तिला माहित नाही मला.
करा,
हा, जवळ जवळ कर, दाबून कर उभी. हा, असं.
क्या बात आहे. ते जाऊ दे, दुसरा कर, पुढचा कर. अरे वाट पुढचं करा.
ते राहू दे, दुसरं कर. हा. हम्म.
क्या बात आहे.
थांब ना, उजेड
वाकडा तिकडे लाईन रे.
जाऊ दे, पहिल्यांदा करते ती, पहिल्यांदा करते.
हे बघ, हे बघ, हे बघा.
होय, जवळ जवळ कर, जवळ जवळ कर, जवळ जवळ कर, सरळ कर, हळूहळू.
जाऊ दे, पहिल्यांदा करते ती. हाऊस हाऊस आहे ना म्हणजे.
काय नाही, दरवाजा लागला तरी काय.
Happy Diwali.
Happy Diwali. चला आमचा कंदील पण लागला आणि फराळ पण रेडी होतोय. बघू, वा मस्त वाटतं रे, टेम्पटिंग आहे ऍक्च्युली ते.
खा थोडंसं गरम गरम.
नको बस झालं, स्वीट असतं ते. आता काय बाकी आहे?
आता चिवडा म्हणून वेळ बेसन मध्ये.
चिवडा. अच्छा, असं पण आहे. मला वाटलं चिवड्यावर थांबतोय आपण.
मी थांबेन.
<laughs>
आपण खात नाही पण लोकांना आवडतं ना, म्हणजे बाहेर तेवढं चांगलं नसतं, जे घरी गेलेलं बरं, तूप असं सगळं असतं घरी.
चांगलं हेच आहे. फराळ खायला लगेच संपतो, पण बनवायला जेवढा घाम निघतो ना तेवढं तूप पण नसतं. पप्पा बाहेर झालं तर मोठी झाडू आणा. ओके, मोठी झाडू आणा नवीन
हा मोठी जाणार.
पूजायसाठी.
आजच्या 200-250 रुपये झाडू आहे तिला.
आणा ती. ऊन पडलं आज,
ऊन पडू दे.
कडकडीत ऊन, सोक पडतोय जायला, पाणी पितोय म्हणून तांब्या भरून.
तेच छान वाटतं.
चला, final product, first final Diwali product is ready. Shankarpali एक खाऊ शकतो मी, एकच. ए चला, हिला जायचं सोडायला. कोणाशी बोलतोय? कोण Bittu? Bittu, who is Bittu?
मी तर एकाच बुद्धूला ओळखते बाबा.
Hello, okay बोला, जोरात बोला.
चालू आहे दिवाळी.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी तुम्हाला पण.
झाली तयारी दिवाळीची?
नाही, चालू आहे आमचा फराळ बनतोय हळूहळू. तुमचा बनला?
आमच्या फराळातला फर्स्ट आयटम बनलाय आता, शंकरपाळी.
आमचे आता रव्याचे लाडू झाले, आता ही शंकरपाळ्या बनते.
क्या बात आहे. तुमच्याकडे तर 3-3 4-4 हात आहे, आमच्याकडे एकच आहे. दोन आहेत, सॉरी दोन आहेत.
असं आहे ना.
मग कोण बनवतंय फराळ, कोण बनवतंय?
लाडू आई आणि जाऊने बनवले.
हा,
शंकरपाळ्या दिदी आणि आई बनवते.
क्या बात आहे. चांगलंय चांगलंय. नको बस,
आणि आता करंजी बनवायची आहे नंतर.
सगळं बनवणार आहे, सगळं बनवणार आहे.
चकली. नाही, पाचच आयटम.
पाचच आयटम. चांगलंय चांगलंय चांगलं. आणि फटाके बिटाके आणले की नाही?
नाही.
नाही. आमची साऊथ इंडियन कुठे आहे दुसरी साऊथ इंडियन?
<laughs> हॅलो बोल.
हॅलो हॅलो, काय ऐकलंच नाही आलं, काय बोलली ती?
ती तू रेकॉर्ड करतास म्हणून गेली ती.
अरे अच्छा, नाही करत नाही करत, ये नाही करत.
कोण कोण तुला रेकॉर्ड करत होतं?
हाय.
बोला, काय बोलता? South Indian, south Indian
Maharaj जाएगा.
बोला.
काय कोण पाहिलं रेकॉर्ड करत होता तर?
जाऊ बिट्टू पळाली, जाऊ पळाली.
मी चष्मा पाडला तिने माझा. ही कामाची नाही रे ही मुलगी अजिबात.
Good evening. आता वाजलेत 5:45 आणि आम्ही आता चाललोय बाहेर ओवीला कराटे क्लासला सोडायला आणि अंडी आणायचे. चला. हॅलो हॅलो, काय पाया नका पडत रे नाही काय ना. हाँ, क्या है
तिकडे फटाके घेऊन चाललंय बघ तो भजी.
फटाका.
फटाका पर क्या है, क्या वो
चकली आणा.
चकली? चकरी की चकली?
चकली.
चकरी ना. और चकली बनाए क्या घर पे? नहीं बनाए. <laughs> क्या नाम है तुम्हारा?
अनिश.
आणि हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी करा.
Happy Diwali.
Happy Diwali Anish.
क्या करने वाले?
अनार फोडणे वाले.
तुम्हारे पास दूसरी बॉम्ब है, दूसरी बॉम्ब बोलो ना.
सुतली बम कितना बडा, इतना इतना. <laughs> बसा बसा. लहान मुलं किती क्यूट असतात ना.
लावा थोडं पुढे घ्या ना.
काय पुढे घ्या,
ते चिखल आहे इकडे.
थोडा पुढे घ्या बोलली मम्मी.
काय ओवी?
<laughs> थोडं पुढे घ्या बोला ना, तिकडे पण चिखलच आहे ना.
अरे पागल,
माकड. <laughs> शाळेजवळ पोचलोय आम्ही, पण नेमका आता पाऊस चालू झाला हा ना,
दिवसभर जीव झाला तर गरम होतं, तर संध्याकाळी पाऊस पडतो. काल नाही पडला.
म्हणून आता इकडे शेड मध्ये थांबलोय आम्ही.
मम्मी लावण्या दीदी,
पोचलो आम्ही, पण हा पाऊस बघ किती जोरात चालू झाला. बापरे, ऑक्टोबर महिना, ऑक्टोबर, आणि अजून कोण नाही आलं. गोल्डन पीस बंद आहे.
7 नंतर होतो.
लाइटिंग ना,
हा लाइटिंग दाखवू बिल्डिंगची.
हे बघ कंदील, तुम्ही जास्त सगळं दाखव. हे बघ कंदील,
हा तिकडे येणार दिसणार.
हे बघ या साईडला लेफ्ट
ते दुकान दाखव.
बघ केवढ्या लाइटिंग आहेत.
हा ओवीला मला खूप आवडतं असं लाइटिंग लाइटिंग. बाबा लाईटचं दुकान भरपूर आवडतं.
तो आता आम्ही अंडी घ्यायला थांबलोय ओवीला क्लासला सोडून.
तुम्हाला माहिती आहे महिन्याला किती अंडी लागतात?
पाऊस चालू झाला. काय बोलताय?
महिन्याला किती अंडी लागतात माहिती आहे का?
150. तुम्हाला काय वाटतं मी खातो, मी हिशोब ठेवत नाही.
नाही, तुमच्या एकट्याला नाही, सगळ्यांचं मिळून हा 150.
सगळ्यांचं मिळूनच 150 अंडी लागतात.
तुम्ही एकटं 90 खाता एका महिन्याला.
90 फक्त. सो आम्ही आता पोचलोय घराजवळ आणि आता इकडे हा आठवडी बाजार जो लागलाय शनिवारचा, तुम्ही बाजार घेतोय, भामशिऱ्या घेतोय, भामशिऱ्या घरासाठी. डार्क कलरच घ्या रे,
50ला 4.
द्या. खूपच सोपं काम झालंय आमच्यासाठी. हे बघा हे घर आणि हा आता भाजी येते का? मी घेऊ तुम्हाला भाजी घ्यायला येते ना?
कोण घेतं रोज? तुम्ही?
हा
ऑफिसला मी जाते आणि तुम्ही भाज्या घेऊन येता रोज?
काय बोलता, ऐकायलाच येत नाही तुमचा आवाज. सगळं मी शिकवलं हिला. हा भाजी घ्यायला शिकवलं मी.
हा हो हो हो,
हो मावशी केला झाले. तर इकडे सगळ्या भाज्या भेटतात आणि आता आम्हाला सोपं झालंय कारण आमच्या घराजवळच आलंय.
समोरच, जवळ नाही.
दर शनिवारी, दर शनिवारी ना? बरोबर आहे. बाप रे, बघू हे बघू बघू कितना फटाका लाया. बाबा बाबा बाबा, एक मिनट मैं हाथ में पकड़ रहा हूँ सिर्फ. क्या बात है. हे बघ, याचे फटाके बघ एवढे.
हे बघ तिकडे, हे बघ,
मगाशी दोन पीस, अभी थोड़ी देर पहले दो ही फटाका था ना, वो क्या जल नहीं रहा था क्या?
तो जळत नव्हतं.
क्योंकि बारिश हो रहा था ना अभी पप्पा।
अच्छा अभी हुआ, सही है यार.
अभी पप्पा आले संभाल के.
ये सब आज ही
हाँ आज ही बोलूंगा.
पड़ेगा.
उनको जितना दिन छुट्टी.
कल नया फटाका, कल नया फटाका. ए बाबा डरता है मैं, आहिस्ता फोड. हा येतं मराठी त्याला, हळू फोड. हे बघ पप्पा पण आले, झाडू घेऊन आले पप्पा नवीन. हा भिजले नाही ना? मग आम्ही पण नाही भिजलो, आम्ही साईडला थांबलो थोडा. ओवीच्या शाळेत गेलेलो, मग शाळेतच थांबलो.
पाय मस्त जातो रे ओवीचा वर.
हम्म?
ओवीचा पाय मस्त वर जातो.
नाही करते मी आता, करते कर बोलतात.
बघ केवढा वर जातो. बाजू बाजू एक खालीच खालीच पुढलं, मी वर घेऊन जाणार होतो. हळू हळू, लांब जरा जरा लांब. ए, आडवा लावला. त्याच्याकडेच जाणार तो, तिकडे उभा आहे ना. हे नाही, उल्हास नगरच आहे काय? बाबू लाव. हा हो गया. अरे ओके, सो ओवी कराटेवरून घरी आले. जेवले ना? जेवले. आणि आज कंदील लावून झालंय आणि एक फराळाचा आयटम झाला आमचा. काय माहितीये काय?
शंकरपाळी.
शंकरपाळ्या. शंकरपाळ्या माहितीये का? ती रील किती फेमस झाली होती शंकरपाळ्या.
अरे बा,
आली. आता दुसरा आयटम काय पण फराळाचा? चिवडा. प्रणिता, दुसरा आयटम काय फराळाचा?
उद्या दुपारी जेवल्यानंतर चिवडा.
चिवडा. सो आता दुसरा आयटम चिवडा आहे. सो आता मी अजून गॅरंटी देत नाही अजून किती फराळ येतील.
बेसन लाडू बनव.
मम्मी नुसती बोलायला जाते बनवणार.
काय?
वेळ कुठे आपल्याकडे? आता दिवाळी आली तोंडावर.
अरे त्याच्यात काय होतं, एका 2-3 तासात बनतं.
काय बनवायचं
नाही ठीक आहे, मग ते नाही एवढं खाणार कोण?
बनवून उपयोग आता पूर्वीसारखं नाही, कोण खायला बघ नाही.
काय आम्ही खाणार?
तुम्ही एक तर गोड खात नाही, आम्हाला
आम्ही खाणार.
तेच तर, आम्ही गोड खात नाही.
गोड आवडत नाही.
तर चकली बनवली असती तर वेगळी गोष्ट.
आम्हाला आवडते ना
चकली काय तिकडे जाऊन ते बारीक तिखट शेव आणायचे,
चकल्याला बाबा.
असो, हे डिस्कशन चालू राहणार, पण फराळ बनणार आहे हे नक्की. ए ओवी बघ गेली, हिला बोलवलं मी व्हिडिओ एंड करायला. सो असंच अजून आता दिवाळीचे मजेशीर दिवस येणार आहे आपले.
बेसनचे लाडू बनवायचे खाल्लं.
आणि उगची ओवी फटाके फोडायला घाबरते, पण एकदम रामदास आहे,
ए
काय नाही, किती पण फटाके आणून काय उपयोग नाही तिला.
एकदम रामदास. हा रामदास
चक्रा चक्री आणा.
चक्र हा आम्ही आणतो मला काय पाहिजे ते आणतो.
चक्री नक्की, चक्री आणि पाऊस आणा.
पाऊस म्हणजे?
हा चक्री आणि पाऊस बस दोन आणा, ते आणणार बाबा बरोबर.
अरे म्हणजे ते असं लावलं की मग
तिथे इथे
हा
असं ते.
तिथे नाही दरवाजात नाही लावायचं, या रूम मध्ये लावायचं.
आणि मग आपण बघूया ओवी घाबरते की नाही, चक्री किंवा पाऊस लावू शकते का बघूया. ओके, आता व्हिडिओ एंड करणार आहे ओवी आमच्याकडे बघून लक्ष देऊन.
हा
एक डझन वाला.
बघ तिकडे बघ, तरी तिकडेच बघते ही बघ, ही नॉनसेन्स काय बघते
एक दिवस पहिल्या दिवशी
ए
ही.
कधी
थांब.
हा मग
मंडेला सकाळी उठून लावायचं.
हा बोला.
हा, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडता चॅनल सगळंच.
आई, आई. हे बघ, इथे तंबाखू
ए cut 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 cut, retake retake retake, परत.
तंबाखू इकडे पंख्यावर मिळायला, इकडे तंबाखू मिळायला लागले.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडता चॅनल.
ती पण तिकडे बघितलं.
एक जे फोकस करा ना, हेच सगळं कराटे क्लासमध्ये पण हेच कंप्लेंट द्यायची. फोकस नाही. नाही नाही, नको नको. आहे आहे, पाठी उभे राहा ओवी बरोबर, पाठी उभे राहा. इकडे इकडे. हा बोला, ओवी जे बोलते तेच बोला. हा.
नाही नाही.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा अर्थ चॅनल सगळं मराठी. तोपर्यंत मी ओवी सावंत आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
<laughs>